नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी गवारीची भाजी बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी गवार मोडून घेतली, आता ती आपण शिजवून घेऊ. ऐंशी टक्के शिजवून घ्यायची. थोडंसं मीठ टाकले. आता आपण मसाला रेडी करूया. त्याच्यासाठी पंधरा ते वीस पाकळ्या आपण लसणाच्या घेतलेल्या आहेत, त्या चेचून घ्यायच्या व्यवस्थित. छान असं बारीक चेचून घ्यायची, त्याची पेस्ट झाली पाहिजे. तर छान चेचून झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकून घेऊ. मसाल्यामध्ये हळद पावडर आहे, धना पावडर, जिरा पावडर, थोडासा गरम मसाला घेतलेला आहे, थोडंसं लाल तिखट, लाल तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे आणि थोडंसं मीठ घ्यायचं आहे, कारण आपण गवार शिजतानासुद्धा मीठ टाकलेलं आहे. आता छान व्यवस्थित कुटून घेऊ, थोडंसं पाणी टाकून घेऊ त्याच्यात आणि छान व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान मिक्स झालेलं आहे. आता गवार चेक करू. तर गवारसुद्धा छान शिजलेली आहे ऐंशी टक्के. आता आपण तिला एका चाळणीत काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये गवारीची भाजी करून घेणार आहे. तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झाले की एक चमचा जिरे टाकायचे. जिरे छान तडतडून झाले की आता आपण जी पेस्ट करून ठेवली होती का नाही ती त्याच्यात टाकायची. पण जिरे थोडे छान भाजून घ्यायचे. जिरे छान भाजले की आपण त्याच्यात थोडीशी हिंग टाकणार आहे. हिंग पण भाजली. आता आपण जे मसाले वाटून ठेवले होते ते टाकून घेऊ. त्या मसाल्यात थोडंसं पाणी टाकून घेऊ आणि आता तेल सुटेपर्यंत आपल्याला मसाला भाजून घ्यायचा आहे. तर छान गवारीला असं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं मसाल्याला. त्याच्यात गवार टाकून घ्यायची आणि छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. तर छान अशी मिक्स झालेली आहे. तर एकदा नक्की नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. झणझणीत अशी गवारीची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये लिहायलासुद्धा विसरू नका. धन्यवाद.